सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी सभापती अशोक कांबळे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या सहित आरपीआय आठवले पक्षात प्रवेश. दीन दलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळे सारख्या सक्षम नेतृत्वाची पक्षाला गरज होती. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यासहित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षात प्रवेश केले. आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, सहसचिव महावीर कांबळे, सहसचिव संजय कांबळे, मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, सांगली लोकसभा क्षेत्र अध्यक्ष संदेश भंडारे, उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे उपस्थित होते. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे आरपीआयला मोठी ताकद मिळाली आहे. दीन दलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळे सारख्या नेतृत्वाची आमच्या पक्षाला गरज होती, म्हणूनच अशोक कांबळे यांना आरपीआय आठवले पक्षामध्ये पुन्हा प्रवेश देण्यात आला आहे, असं सांगून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले की, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या मध्ये भाजपाने आरक्षित जागा आमच्यासाठी सोडाव्यात, अन्यथा सर्व जागांवर आम्ही उमेदवार उभे करू, असे इशाराही अशोक बापू गायकवाड यांनी दिले. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, नंदकुमार कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, शब्बीर चिवलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, संजय कांबळे, दीपक शिंदे, संभाजी सातपुते, सागर दरबारे, सचिन कांबळे, सागर वाघमारे, आनंद हत्तेकर, बजरंग शिंदे सर, प्रमोद कांबळे, सतीश जाधव यांच्यासहित असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले पक्षांमध्ये प्रवेश केला आहे. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले आणि आरपीआयचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांचे कट्टर समर्थक, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यापूर्वी गेली 30 वर्षाहून अधिक काळ आरपीआयमध्ये काम केले आहे. दलित, वंचित आणि शोषित वर्गाला न्याय मिळवण्यासाठी त्यांनी अनेक आक्रमक आंदोलने केली आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी आरपीआयला शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ देण्यात आला नाही. शिवाय महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे, असा आरोप करत उघडपणे अशोक कांबळे यांनी बंड केलं होतं. त्यानंतर त्यांनी स्वतंत्र आरपीआय अशोक कांबळे गट निर्माण केला होता.
आणि सांगली जिल्ह्यात आपले स्वतःची एक ताकद निर्माण केली. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांना अनेक पक्षाकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर आल्या होत्या. मात्र कालकथित विवेक कांबळे यांचा राजकीय वारसा आणि निळा झेंडा न सोडण्याचा निर्णय अशोक कांबळे यांनी घेतला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी पुन्हा आरपीआय पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे.
हे खरं वास्तव म्हणजे रामदास आठवले साहेबांची जीत आहे, लक्षात घ्या. एक कार्यकर्ता, एक भीमसैनिक जर ठरवला आरपीआय मधील, तर तो काही करू शकतोय, ही धास्ती निर्माण झालेली आहे. परंतु आपला मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आम्हीही नाकातून बोलू लागलेलो. आमचंही लाईफस्टाईल चेंज झालेली आहे, बॉडी लँग्वेज चेंज झालेली आहे, बसणं उठणं चेंज झालेलं आहे, खाण्यापिण्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. मग तो भारतीय जनता पार्टीला आता नवीन धास्ती बसली बरं का. परत आमची एंट्री झाली आणि परत हे आमचा मित्र होईल का शत्रू होईल हे सांगता येत नाही, असं त्यांच्या मनामध्ये पाल सातत्यानं कुचकुचा लागलेली. काल मला भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी विचारलं, अशोकराव, रिपब्लिकन पक्षामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही भारतीय जनता पार्टीत या, तुम्हाला काय लागेल ती तुम्ही सांगा, आम्ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करू. मी म्हटलं, माझा बाप एकच आहे, रामदास आठवलेंना मी नेता मानलोय. रामदास आठवले साहेबांना मी सोडून दुसऱ्या पक्षात गेलो नाही, स्वतंत्र गट स्थापन केलो, परंतु आठवले साहेबांच्या विषयावरती एकही शब्द कोणाला बोलू दिला आणि मीही बोललो नाही. माझ्यावर असणारा जो वर्ग आहे, वेल एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड वर्ग आहे. असणारा वर्गामधून एक कार्यकर्ता माझा 1000 कार्यकर्त्याला भारी आहे, हे आम्ही दाखवून दिलो. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूजी, आम्ही या मिरज शहरात, सांगलीमध्ये आणि कुपवाडमध्ये आमची जी यंत्रणा जी ठरेल आरपीआयची, त्या माध्यमातूनच ती सीट त्या ठिकाणी विनर करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आठवले साहेबांचा आदेश आला मला, तू मुंबईला ये. मी मुंबईला गेलो, साहेबांना भेटलो. साहेब मला रागवले, नेहमीप्रमाणे थोडंसं चिडचिड केले. मी साहेबांना माफी मागितली, साहेब, मी कुठे गेलो नाही, मी तुमचाच कार्यकर्ता आहे. पॅन्थरच्या चळवळीपासून आतापर्यंत मी तुमच्या सोबत आलेलो आहे. 17व्या वर्षी माझ्या डाव्या पायामध्ये पोलिसांनी गोळ्या घातलं तरी मी तुम्हाला सोडून कुठे गेलेलो नाही. परंतु त्यावेळी वस्तुस्थिती अशी होती, पॅन्थरचा काळ वेगळा होता, आता हे पॉलिटिकल राजकारण वेगळं आहे. म्हणून मी तुमचा कार्यकर्ता म्हणून राहणार शेवटपर्यंत, मला तुम्ही स्वीकारा. साहेबांनी सांगितलं, जा, बापूंना भेट, बापूंच्या बरोबर चर्चा कर, जगन्नाथ ठोकळे साहेबांना भेट, नानांना भेट, संजय कांबळे मामांना भेट, सगळ्यांना भेटलो, त्यांचा आदेश घेतला, जिल्ह्यात गेलो, वाड्या वस्तीमध्ये गेलो, तालुक्यांच्या अध्यक्षांची गाठीभेटी झाली, त्यांना विनंती केलो, बाबा मी परत यायला आलोय, आपलं मत काय सांगा. सगळ्यांनी मला झप्पी मारली, आनंद व्यक्त केला, चहा नाश्त्याची व्यवस्था केली, स्वागत केलं, मला स्वीकारले. मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होण्यासाठी आलो नाही बरं का, मला मोठं पद पाहिजे ही सुद्धा अपेक्षा नाहीये, परंतु आठवले साहेबांचं जे नाव आहे ते नाव कुठं माझ्यापासून दूर जाता कामा नये, म्हणून साहेबांचं आवडतं नेतृत्व, त्यांचा आदर्श, त्यांचं कार्य आणि त्यांचा संघर्ष या विचाराला मी बघून मी तिथं शरण गेलेलो आहे. लक्षात घ्या, वस्तुस्थिती अशी आहे की नानासारखा उद्योगपती आपल्यामध्ये आहे, पिंटू सारखा, मानेसारखा एक धाडसी कार्यकर्ता आपल्यामध्ये आहे. आपण ठरवेल ते होऊ शकते या परिसरामध्ये. म्हणून बापूजी, माझ्या घरचा जो विषय होता, भया नमन मोठं करून त्यांनी मी मला स्वीकारलेला आहे. भया जर आप्पांचा मुलगा असेल, आप्पांचा रक्त जर भया असेल, सगळे आम्ही बसलेले राजकीय चळवळीतील आप्पांचा वारसा चालवणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
नाही SM करा. आमची काय मागणी आहे? बारक्या बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या, तालुका अध्यक्षाला त्या तालुक्यात एखादी कमिटी द्या, DCC मध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरल्या आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत. आम्ही तुमच्या जागा मागत नाही, आरक्षित जागा आम्हाला द्या आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटेल तिथे आम्ही उभं राहणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो. आम्ही जर मतं बाजूला केली तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना. हो, स्वबळावर थोडक्यात 90% स्वबळावर लढण्याची तयारी आहे. आम्ही आमचे उमेदवार तयार करणार. त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास आठवले साहेबांसोबत तडजोड करावी, आमच्या जिल्हाध्यक्षाला बोलवून घ्यावं, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या सबमिशन कराव्यात. आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचा आता जुळणार नाही. मग त्यांनी आम्हाला किती गृहीत धरलं तरी आम्ही कोणाला गृहीत धरून जाणार नाही. आज अशोक कांबळे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशामध्ये भैया, नाना आम्ही सगळेच आहोत, संजयराव आहे. आज सगळ्यांनी मेहनत करून, विजयराव आहे, त्यांनी सगळ्यांनी मेहनत करून आज हे सहा पक्ष एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो.